अलीकडे पीवर गुत्तेदारी करणारे गुत्तेदार राहिलेच नाहीत. जे गुत्तेदार आहेत ते कोणत्या ना कोणत्या राजकीय पक्षाशी, नेत्याशी संलग्न आहेत. काम निघाले की निविदा भरायची, तीही एजन्सी स्थानिकची नसल्याने त्या गुत्तेदाराचा नंबर कोणत्याही सर्वसामान्य नागरिकाकडे नसतो. मुदत संपली तरी कामच करायचे नाही. मग लोकांच्या आग्रहास्तव कोणत्या तरी योजनेत तोच रस्ता मंजूर केला जातो. त्या कामाला सुरुवात झाली की राजकीय पक्षाच्या आशीर्वादावर गुत्तेदारी करणारा गुत्तेदार अभियंत्यावर राजकीय दबाव आणून बिले रेकॉर्ड करून कोणत्या वेळी बिल निघाले कोणाच्याही लक्षात येत नाही. अशा पद्धतीने शासनाची दिवसाढवळ्या लूट होत असताना कोणीही यावर ब्रश शब्द काढत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने लाखो रुपये कमावणारे गुत्तेदारांची फौज तयार झाल्याची चर्चा सध्या तरी होत आहे. काल येल्डा ममदापूर परळी राक्षसवाडी रस्ता तात्काळ सुरू करावा या मागणीसाठी गावकऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम खात्याचे उपअभियंता मुंडे व गुत्तेदार यांना घेराव घातला. ही माहिती समजताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष अमर देशमुख व हमीदाबा चौधरी त्या ठिकाणी गेले. या संदर्भात गावकरी व बांधकाम खात्याचे अभियंता यांच्यात समन्वय घडवून आणला. आज काम सुरू करण्याचे लेखी उपअभियंत्यांनी आश्वासन दिले होते. त्याप्रमाणे आज या रस्त्याच्या प्रत्यक्ष कामालाही सुरुवात झाल्याचे समजते. त्यामुळे काम सुरू केले नाही तर कार्यालयाला कुलूप ठोकण्याचा गावकऱ्यांनी इशारा दिला होता. मात्र गावकऱ्यावर बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी कुलूप लावण्याची वेळ येऊ न देता तातडीने रस्त्याच्या कामाला सुरुवात केल्याने गावकऱ्यात समाधान व्यक्त केले जात आहे. आता या रस्त्यासंदर्भात पुढे गावकऱ्याची काय मागणी येते ते पुढे पाहू.